सांगलीचे काँग्रेस बंडखोर खासदार विशाल पाटील आणि विश्वजित कदम दोघांनीही Sonia Gandhi सोनिया आणि Rahul Gandhi ंची भेट घेतली आहे. यावेळी आपला काँग्रेसला पाठिंबा असल्याचं विशाल पाटलांनी म्हटलंय.
पाठिंबा आज मी लेखी स्वरूपात आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार मल्लिकार्जुन खरगे साहेबांकडे आज पत्र देऊन सुपूर्द केलं. त्यानंतर आम्ही आमच्या नेत्या, इंडिया आघाडीच्या नेत्या सोनियाजी गांधी, श्रीमती Sonia Gandhi यांची व आमचे नेते Rahul Gandhi यांची भेट दिली.
खासदार म्हणून ते काँग्रेस पक्षासोबत, इंडिया अलायन्स सोबत आणि महाविकास आघाडीच्या सोबत या ठिकाणी राहणार आहेत आणि असं काँग्रेस पक्षाला, इंडिया अलायन्सला आणि महाविकास आघाडीला समर्थनाचं लेखी पत्र आज इथे त्यांनी मल्लिकार्जुन खरगे साहेबांना इथं सुपूर्द केलेलं आहे.